महाराष्ट्रातील महार वतन जमिनींचा मोठ्या प्रमाणात होत असलेला गैरवापर, बेकायदेशीर हस्तांतरण आणि अतिक्रमण याविरोधात पत्रकार भवन पुणे येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यामध्ये विविध ऐतिहासिक कायदे, शासन परिपत्रके आणि न्यायालयीन निर्णयांचा दाखला देत वतनदारांना त्यांच्या मूळ जमिनी परत मिळवून देण्याची मागणी करण्यात आली. बेकायदेशीररित्या हस्तांतरित किंवा अतिक्रमित महार वतन जमिनीची तात्काळ तपासणी करून मूळ वतनदारांना ताबा देण्यात यावा. महार वतन जमीन विनापरवानगी हस्तांतरणास मान्यता देऊ नये. विधिमंडळातील नियम एकशे एक अन्वये शिवाजीराव गर्जे यांनी मांडलेल्या मागण्यांची अंमलबजावणी करण्यात यावी, असे काही प्रमुख मागण्या या पत्रकार परिषदेत करण्यात आल्या.
महाराष्ट्रामध्ये एकूण पाच लाख अठ्ठावीस हजार एकर जमीन महारवतनाची होती. त्यापैकी बरीचशी जमीन गैरहस्तांतरित झालेली आहे. गैर साडेबारा टक्के त्यातले दोन प्रकार आहेत. एक गैरहस्तांतराच्या याच्यामध्ये खाजगी किंवा सहकारी प्रकल्पांना, सहकारी साखर कारखाने, सूतगिरण्या वगैरे ह्या सगळ्या ह्याच्यासाठी ही गेलेली आहे. आणि अगदी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उदाहरण दिला दिलीप वळसे पाटलांचा, तर तो काही वर्षापूर्वीची महारवतनाची जमीन आहे, ती अशीच दिलेली आहे. ते आता त्या गावच्या लोकांना माहिती हे लिगल आहे इलिगल, पण दिले. आता आमचं जे म्हणणं आहे की सरकारच्या ताब्यात एक लाखपेक्षा जास्त एकर जमीन शासनाच्या ताब्यात आहे आणि ती त्यांनी वन खात्याकडे किंवा अन्य खात्याकडे ठेवलेली आहे. ते नंतर हळूहळू हे कुणाला खाजगी जे कंपन्या मागतील त्यांना ते सरकार देईल. तो तसं देण्याचा खरं म्हणजे ते चुकीचा निर्णय होईल. ज्यात आता ही सौर ऊर्जेसाठी जी गेलेली जमीन आहे आणि केवळ राजुरी नाही पण सांगोला तालुक्यातली आणखी तीन चार गावची जमीन प्रोसेसमध्ये आहे की ती जमीन विक्री करायला प्रवृत्त केलं जाते त्या ह्याच्यामध्ये. ते डॉक्युमेंट नाहीत म्हणून मी आज तुमच्यापर्यंत आणलेलं नाही, पण मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी या ह्या वेगवेगळ्या कंपनीच्या नावाने हे गैरहस्तांतरित होत आहे.
काय काय मागण्या आहेत तुमच्या?
आमची पहिली मागणी आहे की सरकारने आपल्या ताब्यात असलेली जमीन पहिली त्या कुटुंबांच्याकडे वारसदारांची नोंद करून हा अनिवार्य निश्चित करून त्यांच्या त्या कुटुंबाकडे केवळ महारा वतनाची नाही तर रामोशी वतनाची पण जमीन ती त्यांना परत केली पाहिजे शासनाच्या ताब्यात असलेली. मग आज वन खात्याकडे जरी असली लँड होल्डिंग आहे, आमच्या समोर प्रश्न आहे की ही जमीन ते लोक लाईव्हलीहूडच्या दृष्टीने कसे करतील. आम्ही म्हणून बारा गुंठेवरती एक फॅमिली सस्टेन करणं, अर्धे एकरावरती एक फॅमिली सस्टेन करणं, या प्रकारचे प्रयोग करतोय आम्ही त्या ह्याच्यामध्ये. आणि सिलिंगची जमीन हे सिलिंगचा कायदा पंचावन्न एकराला लागू होतो, त्यामुळे सिलिंगचा प्रश्नच येत नाही त्या ह्याच्यामध्ये.
तर तुम्ही म्हटलं की जे वारसदारांची नावं लागलेली नाहीये, त्यात महिलांचा महिलांनाही हक्क मिळाला नाही, त्या संदर्भात काय मागणी आहे तुमची?
ती वारसदारांची नोंद करावी, अनिवार्य निश्चित करून डिवाइड करावी जमीन. आणि त्या जमिनीला दुसरं असं की जमिनी उत्पादित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे गट शेतीची, आणि त्या गट शेतीच्या योजना ह्या रामोशी आणि महारवतनाच्या जमिनीला लागू कराव्यात आणि त्यांना आर्थिक मदत करावी वेगवेगळ्या. आज कुठेही तुम्ही हे करून घ्या की जिथं अशा कॉमन जमिनी आहेत त्या ठिकाणी ना कुठल्या बी बियाण्याचं हे मिळत नाही, शेतीची योजना मिळत नाही. ज्या वेळेला आम्ही जातीची आडनाव हटवली एकोणीसशे ब्या दोन हजार साली, त्यावेळेला या ह्याच्यावरती विहिरी, सामुदायिक विहिरी यायला लागल्या आणि त्या ह्याच्या, त्याचा फायदा व्हायला लागला. आज पण बऱ्याच ठिकाणी जे जे शेतीचे योजना आहेत त्याचा फायदा त्यांना मिळत नाही, तर ते सगळे लाभ त्यांना मिळाले पाहिजेत या वतनदारांच्या जमिनीच्या धारकांना.
या संदर्भात काय करणार आहात पुढे तुम्ही या मागण्या कंप्लीट व्हाव्या म्हणून?
नाही, हे तर बरोबर आहे. आता हे ज्यांच्याकडे ताकद असते त्यांच्याकडे अक्कल नसते आणि अक्कल असते त्यांच्याकडे ताकद नसते या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण आम्हाला जेवढं ह्या ह्याच्यामधून सरकारच्या बरोबर डायलॉग करता येईल, पत्रव्यवहार, कांबळे साहेबांनी अनेक निवेदनं दिलेली आहेत, सतत मंत्रालयामध्ये जातात, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना भेटतात, मंत्र्यांना भेटतात. तर आमची अशी इच्छा आहे की आजच्या आज जे सरकार आहे त्या सरकारचे मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांनी महारत्नाच्या जमिनीवर एक मीटिंग लावावी आणि या मीटिंगच्या ह्याच्यातून पुढे एक हे येईल की काय करणं आवश्यक आहे पुढच्या दृष्टीनं. आता रोजगार तर मिळत नाही सरकारी क्षेत्रामध्ये, त्यामुळे किमान शेतीच्या आधारावरती छोट्या तुकड्यावरती तरी ही कुटुंब जगली पाहिजेत, या प्रकारची समस्या.
ते कलेक्टरचे अधिकार जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील सेक्शन एकोणसाठ मध्ये ते अधिकार संबंधित तहसीलदारांना डेलिगेट केलेले आहे. म्हणजे या कामाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी म्हणून तो त्याच्यामध्ये अमेंडमेंट झालेली आहे. तर त्या कायद्याचा वापर करून त्या कायद्याच्या निकषावर केसेस प्रांत अधिकारी, कलेक्टर, आयुक्त, मंत्री यांच्यापर्यंत लागून त्यांचे जे निर्णय लागलेले आहेत ते आता पुणे जिल्ह्यामधल्या जे मी उदाहरण सांगितलं त्याच्या त्यांच्या जमिनीचे निकाल म्हणजे त्या जमीन काढून सुद्धा घेतल्या अनधिकृत धारकाकडून, परंतु त्या अजून ताबा वतनदाराला दिलेला नाही. असं ते प्रकरण पुण्याच्या पुण्यामधलं आहे. ते प्रकरण सध्या चालूच आहे. त्याच्यामध्ये ताबा मिळण्यासाठी नियमाप्रमाणे ताबा सरकारने काढून घेतला अनधिकृत धारकाकडून. आता ताबा द्यायचं फक्त बाकी आहे ते आता, परंतु त्याला एक वर्ष दीड वर्ष झालं ताबा देतोय आपण.
यामध्ये एक प्रकार बघायला मिळतो की ह्या जमा जमिनी एकतर आपण विकू शकत नाही कलेक्टरच्या ऑर्डरशिवाय. सो हे विकल्या कसं जातं, कुठं कसं काय ह्या लोकांपर्यंत जमिनी हस्तांतरित होतात, त्याच्या मागे काय?
हा, मी सांगतो.
हा.
स्थानिक ठिकाणी एखादा त्या समाजातलाच एजंट एखादा पकडायचा, त्यानंतर तलाठी तहसीलदार, सर्कल हे तीन लोक पकडले की ते गैरव्यवहार करून द्यायला तयार असतात हे सगळ्या ह्याचे.
हो हो हो.
आणि मग कोण ही सामुदायिक जमीन आहे, कोण तक्रार करणार, त्याच्यामध्ये तक्रार करायला पुढे येतीलच असं नाही. ह्या ह्याच्यामध्ये आता गेली जवळजवळ चार पाच महिन्यापासून ही प्रक्रिया राजुरीची चालली आहे. तर त्याच्यामध्ये कुणी मुंबईला आहेत, कुणी पुण्याला आहेत. हे काटेसाहेब पुण्यात आहेत, ते जे मुंबईला आहेत, तिथं ते बसले, त्यांची खरेदी करून घेतली आहे इथं. हा, इथं ते पुण्यात आहेत.
हा, बरं, कंप्लीट करा, कंप्लीट करा.
हा हा तर ते त्या सगळ्यांना जा म्हणजे जाणीव होईपर्यंत तिकडे व्यवहार झालेला असतो, असा भाग आहे. म्हणून हे.